लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा करी वायदा, जगाच्या कल्याण.
लवकर. मी हो म्हणून द्यायचं आणि काही जायचं नाही. असं करता करता पुरं वर्ष होऊन गेलं, पण ती खरेदी झाली नाही. आणि मग हे दुसराच एक निर्माण झालं
हो. ह्या घराच्या बाबतीत.
या घराच्या बाबतीत.
हां.
या घराचे दोन मालक होते तसे.
हो.
या घर मालकाला, ते घर मालकाला दोन कुटुंब झाले आणि ते दुसऱ्या नंबरची जी पत्नी होती ती त्याची साळीच होती, म्हणजे त्या पोराची मावशीच ही.
हं. हं. हं.
आणि तो होता मावशीकडेच मग लहानपणापासून राहिला.
हं.
तिकडेच मावशीनं त्या एका हार्डवेअरमध्ये त्याला यवतमाळला कामावर ठेवलं आणि तिथे 5-7 वर्ष त्याला होऊन गेले होते तिथे काम करून.
हं.
मग त्याला वाटलं की बा आपण आता इथंच आपल्याला राहायचं आहे, तर मग एक काम करू, काहीतरी छोटं मोठं टाकू,
हं.
हॉटेल छोटंसं किंवा पानठेला. तर म्हणजे त्यांच्या आई 3 बहिणी 4 बहिणी होत्या त्या, 4 का 5 बहिणी होत्या आणि 6 एकर शेती होती.
हं.
आजोबा आजी वारले, मग त्या जमिनीची देखभाल मोठी मावशी त्यांची करत होती आणि यांचा भाई हिस्सा म्हणून ते मक्ता वगैरे दरवर्षी त्यांना देत होती ती.
हं. असं, असं.
आणि त्या शेतीसाठी पहिले त्यांनी प्रयत्न केला. हे शेत बुवा आपल्याही नावानं येणार आहे, आपली आई वारली मग आपल्या नावानं तो हिस्सा आपल्या नावानं येणार.
हो.
त्याच्यासाठी प्रयत्न केला त्यानं वर्षभर, पण ते काही जुळवाजुळवी झाली नाही. मग त्याला वाटलं की आता हे काही जमत नाही, आता काय करायचं, मग आपलं आरवीचं घर विकून टाकू, त्याच्यात आता दोघंच मालक आहोत आपण.
हं. हो.
त्याला आईला सांगायचं की बा ठीक आहे, आता तूही समजा इकडेच येऊन जाऊ आपण सर्व आणि घर विकून टाकू.
हो.
म्हणजे माझाही धंदा होते आणि वडिलाची पेन्शन होती.
हं.
म्हणजे आईची काही तेवढीशी अडचण नव्हती, तिला दर महिन्याला पेन्शन 2-2.5 हजार रुपये मिळत होते.
हं.
आणि इथं असताना ते मग नगरपालिकेत रोजंदारीवर कामाला जात होते. तिचे 2 मुलं होते, मुलगी मोठी होती.
हं.
मी इथं आलो त्यावेळेस ते 7-8 वर्षाची मुलगी होती, 2-3 वर्षाचा मुलगा होता, ती शाळेतच जात होती.
हं. बरं.
आणि आमची इथं आल्यापासून व्यवहार असे राहिले की जसं काही आपलं कुटुंबच आहे.
हो.
सण, प्रत्येक सणाला त्या मुलांना काही आम्ही टाकून कधी जेवलो नाही. त्याच्यामुळं इथं बी 45 रुपये भाडं होतं नगदी.
हो.
आणि त्याच्यानंतर मग काय झालं की लाईट बिल येत होतं 2-3 रुपये, 5-7 रुपये जास्तीत जास्त.
हं, हं.
घर टॅक्स होता वर्षाचा 15, 16, 17, 18 रुपये, नाही 20 रुपयाच्या आतच होता तोही.
<chuckles> हो.
म्हणून मी काय करायचं की 45 रुपये नगदी तिला देऊन द्यायचं आणि लाईट बिल स्वतः भरत होतो.
हो.
जे काही येईन ते 2, 4, 5, 5-7 रुपये येऊ, 10 रुपये येऊ. आणि वार्षिक टॅक्सही मीच भरत असो.
हो.
तिच्या भाड्यातून कधी मी पैसे कमी केले नाही.
नाही.
आणि 2 वर्षानंतर त्याच्यात 10-5 रुपयाची वाढ करून तिला मी भाडं वाढवत होतो.
हं.
स्वतःच्याच म्हणाल, तिनं कधी मला काही म्हटलं नाही वाढवाविषयी.
हो. बरोबर.
असं मग आता हे 7-8 वर्ष होऊनच गेले होते, 7-8 वर्ष. मग ते आता ते जे कोणाकडे अशी शेजारी बसल्यानंतर सांगत होती की आमची भाडेकरू अशी आहे, तशी आहे, चांगली वागते, हे करते, ते करते.
हं.
तर स्वभावाने चांगले आहे, लाईट बिल मी भरत नाही तेव्हापासून, टॅक्स तिथेच भरून देते.
हं. हो.
मग आता हितचिंतक बाईनं तिला सल्ला दिला असं, हा अरे म्हणे बयाळ आहे का तू, हा हा म्हणून गुण वानगी तर म्हणून चांगले सांगून राहिली म्हणे.
हो. हो.
हा पण थोडासा विचार केला काय म्हणतो, हा डोक्यानं थोडासा विचार केला काय म्हणे, हा अरे इथं तर घरातलेच म्हणे बेमान होते एकमेकाले.
<chuckles> हो. हो. तो तर बाहेरचा आहे.
हा भाडे करू आलेला माणूस तो जर इतका चांगला वागत असन, तो लाईट बिलही भरत असन आणि ते नगरपालिकेचा टॅक्सही भरत असन आणि तो कापून घेत नाही म्हणतो पैसे, हा तर तो एकदमच कापून घेईन म्हणे, लक्षात ठेवजो.
हं. हं. <chuckles> घर हडप करून घेईल.
हा हा हो. आणि मग तू आहे म्हणे अडाण सोड बाई, लिहिणं नाही वाचणं नाही.
हो. हं.
हा कधी काही एखाद्या टॅक्साचा कागद आहे, स्टॅम्प पेपर आणून ते अंगठाच घेऊन घेतला एखाद्या वक्ती, हा पुरा घरच देईन म्हणे दाबून, बसशी म्हणे बोंबा मारत म्हणे.
हो. हो. हं.
ते काही नाही म्हणे, लय वर्ष झाले आता तू खाली करून घे म्हणे, मग दुसरा भाडे करून ठेवला लागेल तर.
हं. हो.
हा हा जमाना खराब आहे म्हणे, तुलाही माहीत आहे. हा तर मग तिलाही थोडीशी वाटलंच तिले, हा हो बरोबर आहे बा, हिचंही म्हणणं बरोबर आहे.
हो, वाटते साहजिक आहे. हं.
हा आता म्हणजे काळ असा आला का घरचे रक्ताचे लोक एकामेकाले भांडाले उठते किंवा दाबदबाई करते एकामेकाचं.
फसवते. हो, फसवते बा.
हा आणि ह्या भाडेकरू आलेला माणूस इतका कसा काय उदार झाला असन आपल्या बाबतीत.
हं.
हा काहीतरी गडबड कदाचित असन त्याच्या मनात भाऊ. हा मग तिचा व्यवहार थोडासा बदलला ते ऐकल्यानंतर.
हं. हं.
बदलला असा की मी बाहेर शाळेत गेल्यानंतर ते घरच्या लोकांनी 2-3 वेळा तिनं थोडंसं भानगड करण्याचा प्रयत्न केला, कशावरून ना कशावरून तरी करायचं.
हो. हं. हो, करायचं. हं.
आणि 3-4 वेळा असं तिचं झालं. आणि मग मिसेस मला सांगितलं एक दिवस, म्हणे बा आजकाल म्हणजे विमलबाईचा व्यवहार बदलल्यासारखा दिसते म्हणे, काहीच कारण नसताना आतापर्यंत आपण जसं राहिलो तसंच राहून राहिलो तरी म्हणे ते काही ना काही कारण काढते आणि म्हणे भांडायलाच तयार होते.
हं. हं. हं.
तर काय माहीत म्हणजे तिच्या मनात काय आलं तर, म्हटलं काय आलं असं, कोणीतरी असा सल्ला दिलाच असेल ना, काय की बाबा हे भाडेकरू आले, हे जर एवढं तुझ्यासोबत असा व्यवहार चांगला करते तर काहीतरी याच्या मनात काहीतरी असं नसून, हा नाही तर त्रस्त माणूस कशाला एवढी मदत करण किंवा कशाला एवढं म्हणजे ओझं अंगावर घेईन आपलं.
हो. हो. हं.
हा ठीक आहे म्हटलं, काय हरकत नाही, आपण तिला प्रति समोरासमोर विचारूनच घेऊ ना, काही अडचण नाही आपली. काय नाही. मग 2-3 वेळा प्रसंग झाल्यानंतर मग तिला एक दिवस बोलावं, म्हटलं विमलबाई इकडे या, बसा म्हणून, आम्ही आता इथं 8 वर्ष झाले आम्हाला आले, या 8 वर्षात आमच्याकडून काही तुम्हाला त्रास नाही. बरं, मग तुम्हाला भाडं वाढवून पाहिजे काय? हां, तसं तर मी स्वतःच देतो म्हटलं वर्ष 2 वर्षानंतर.
हं.
हां, आणि इथं पण तुम्हाला जर काही वाटत असेल का बा कमी झाले आपल्या भाड्याचे पैसे तर तुम्ही सांगा, हां त्यात मला शक्य असेल ते मी वाढ करून देईन.
हो.
हां <coughs> आणि पण मात्र बा तुमचा आता जे अलीकडे व्यवहार बदललेला सांगते, हां तर हे काही बरोबर नाही.
हं. बरोबर आहे.
हां हां, तुम्हाला जर शंका येत असेल की बाबा हे शिकलेले लोक आहे ना, काही आपल्या घरातच काही कमी जास्त करून टाकन, हा तर म्हटलं मी त्या वृत्तीचा माणूस नाही आहे.
हो. हं. हं. हो.
हा आणि तुम्हाला जर घरच खाली करून पाहिजे असन, हा, तर काही हरकत नाही, काही भांडण नाही, काही तंटा नाही, काही करायची गरज नाही आहे.
तसंही सांगा बा. हो.
तुम्ही एक महिन्याची मुदत द्या मला. हा, एक महिन्यात मी खोली सापडल्याबरोबर, मग एक महिन्यात सापडो का 15 दिवसात सापडो का 8 दिवसात सापडो, हा, काही वाद येणार नाही.
हं. 15 हो. बस. खाली करून देतो बा.
हा, मी सोडून चालला जाईन म्हटलं. हा, तुम्ही निशंक राहा, काही चिंता नका करू.
हं.
मग झालं, मग मी खोली पाहण्यासाठी सुरुवात करून दिली. हा, एक दोन ठिकाणी गेलो मी, 2-3 ठिकाणी. तर इथेच आपल्या लाईनमध्ये आदिवासी इसम राहत,
हं, हं.
तर त्यांनाही माहिती झालं का देशमुख गुरुजी बा खोली सोडून चालले बा.
चालले बा.
अरे काय झालं बा, एवढा चांगला माणूस, हा, काही भांडण नाही, तंटा नाही, काही नाही, काही नाही, आपल्या कामाशी काम राहते आणि तिलाही मदत होऊन राहिली.
हं. हो. हो.
आणि एवढा सारखा सुद्धा माणूस, काय कारण, काही तर काय कारण असलंच पाहिजे.
हं.
म्हणून त्या बाईलाच, घरमालकीनला पहिले त्यांनी बोलावलं.
हं.
त्यांची त्या म्हणजे संबंध अगदी जिव्हाळ्याचे होते, त्यांच्या मालकांना ते मुलगाच मानत असे आणि म्हणून ती त्याला सुनबाई म्हणून म्हणत.
असंच.
तर त्यांनी बोलावून घेतलं घरी. म्हणून का सुनबाई, म्हणून असं असं समजलं बा, ते गुरुजी खोली खाली करून राहिले, काय अडचण काय आहे तुझी, काय त्यांचं काही अडचण, तुला काही तकलीफ होऊन राहिली का त्यांच्यापासून, हा भाडं वेळेवर भेटत नाही काय?
हं.
नाही म्हणजे बाकी सगळ्या गोष्टीत चांगल्या आहे. मग मग काय, हा म्हणजे तू चांगल्या माणसाला काढून देशील, हा मग भाड्यानं द्यायचंच नाही काय घर, हा खाली तू तू ठेवणार नाही, हा मग दुसरा कोणता तरी भाडू करू ठेवणारच ना.
हं. हं.
आणि तो जर समजा बदमाश निघाला मग काय करशील, हा? तर त्याच्यावर काही तिच्याजवळ उत्तर नव्हतं.
हो.
मग राहून राहून मग मग तू अडचण तर सांग ना, काही ना काही कारण असनच ना.
हो.
आता ते की थोडे थोडे वर्ष झाले का, हा 7-8 वर्ष झाले, हा आणि आतापर्यंत तुला त्याची अडचण नाही झाली, आता अडचण झाली कारण का ते खाली करून राहिले.
हं.
म्हणून मग आता तू काही ना काही अडचण असनच ना, त्याशिवाय कोणी जाईल का? म्हणजे अडचण तर सांगते काय आहे तर. नाही म्हणे ते असं त्या पाटलीनबाई म्हणून म्हणत होती म्हणे,
हां.
बयाळ आहे तू, हा त्याची बदली नाही होत, काही नाही होत, हा आणि ते शिकलेले लोक आहे, हा आणि तो म्युन्सिपाल्टीचे टॅक्स भरते म्हणतं तेच, लाईट बिल भरते म्हणतं तेच, हा बाबा आणि एवढा उदार होत असते काय कोणी, गावा घरातलाच माणूस नाही विचारत, हा तेच एकामेकाला चाटा देऊन देते कधी कधी, असा जमाना आहे.
हो. हो. हां. घर दाबून देईल बा तो. हं. हं. हं.
हा आणि त्यानं जर समजा भाडेकरू म्हणून आपलं नाव जरी दर्ज केलं ना तर उद्या तुला अडचणी.
हं.
हा, तू पाय विचार कर. म्हणून म्हणे मी असं थोडंसं वादावादी केली म्हणे म्या, भाड्या म्हणे तू.
हं.
हा बरं, आणि काही काढायचं नाही, तुला अडचण आली मला सांग म्हणे.
हं.
हा, आणि लगेच संध्याकाळी ती घरी आली.
हो.
हा, गुरुजी आहे का घरी? गुरुजी तर म्हणले या काका बसा म्हणे. अरे बाबा मला समजलं म्हणजे मी खोली खाली करून राहिले.
हं.
म्हणलं काका भाड्याचं घर आणि खाली कर, मालकाची जोपर्यंत मर्जी आहे तोपर्यंत राहता येते म्हटलं.
हो. हो.
हा, मर्जीशिवाय राहता येत नाही ना.
नाही, बरोबर आहे.
हा, तर आपला पूर्ण अधिकार थोडी आहे.
हो.
हा, आणि म्हटलं माणसाच्या जीवनातही तसंच आहे ना. हा, चलो बुलावा आया है, सर्व टाकून जा लागते ना.
बस. जावं लागते.
हा, इथं तो म्हणजे सामान्य माणूस असो, सत्पुरुष असो का देव असो का कोणी असो, सगळ्यांना तो व्यवहार लागू आहे.
बरोबर. सगळ्याला लागू आहे.
अरे हा एक आपला व्यावहारिक विषय झाला.
हं.
हा, आणि व्यवहारातले विषयाला आपण त्याच विषयाचा आधार घेऊ शकतो.
हं.
हा, त्यामुळे म्हटलं बाबा मला असं ऐकायला आलं का हे विमलबाईचा व्यवहार थोडासा बदलला आहे.
हं.
मी त्यांना स्पष्टच बोललो त्यांना काय तुम्ही काळजी करू नका मग.
हो.
हा, मी एक महिन्याची मुदत द्या, मी खोली खाली करून देतो.
हो.
हा, मला काही कोणाच्या याची गरज नाही आहे. हा, आणि कोणाला त्रास होईल असा माझा व्यवहार मी ठेवत नाही कधी, आणि राहिला नाही, त्याच्यामुळे काही अडचण नाही आहे.
हं. हं.
म्हणून म्हटलं बा मी त्यांना सांगून दिलं होतं आणि खोली पाहून राहिलो म्हटलं मी. अरे नाही नाही म्हणजे काही खाली नका करू, मी त्याला सांगितलं म्हणजे दिले.
हं.
हा, ते तुम्हाला बोलले नाही का म्हणे? म्हटलं नाही, भेट नाही झाली आमची अजून.
हं. हं.
बरं ठीक आहे, बोलू नाही ते काही खोली खाली करू नका, मी देतो तुम्हाला शब्द, आणि जितके वर्ष राहायचं ना तितके वर्ष राहा म्हणे.
हं.
हा, मग पुन्हा मी विचार.